नमस्कार. महाराष्ट्राच्या Mumbai च्या हायकोर्टात एक आज महानाट्य रंगलं. होय, महानाट्य रंगलं हाच विषय मी बोलतोय. या बातमीला मीडियाने, खास करून मेनस्ट्रीम मीडियाने फारसं महत्त्वही दिलं नाही. याच मेनस्ट्रीम मीडियाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर टेक्स्ट स्वरूपामध्ये ही बातमी दिसत गेली, पण बातमी म्हणून याचं महत्त्व, याचं गांभीर्य फारसं मीडियानं दाखवलं नाही. मीडियाला या बातमीत स्वारस्य का नव्हतं असाही प्रश्न आहे. हायकोर्टाने विचारलेल्या प्रश्नांना मीडियाने अधोरेखित का केलं नाही हाही एक मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे घडलं ते राज्याच्या, देशाच्या राजकारणात माइलस्टोन आहे हे लक्षात ठेवा. म्हणूनच ही बातमी विस्तारानं तुमच्याकडे घेऊन आलोय. मला नुसती घटनाच सांगायची नाहीये, तर या घटनेचे पडसाद काय उमटणार आहेत ते सुद्धा सांगायचं आहे. हायकोर्टामध्ये सकाळी जेव्हा मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर आणि आणखी एक न्यायाधीश गौतम अखंड यांचं बेंच सुनावणीसाठी बसलं होतं. एक विशेष खटला जो प्रलंबित याचिकांच्या सारखाच आहे असं सांगून त्याला सत्वर अर्जंट सुनावणीसाठी घ्यावं अशी मागणी करण्यात आली. दोन न्यायमूर्तीच्या बेंचनी या प्रकरणाला हातात घेतलं आणि विचारलं की तुम्ही म्हणाला होतात हे प्रकरण प्रलंबित याचिकांच्या सारखं आहे, हे तर वेगळं दिसतंय, तुम्ही का बोलला नाहीत? तेव्हा ही महत्त्वपूर्ण विषय असल्यामुळं त्याला आम्ही घ्यायला लावलं असं वकिलाच्या वतीनं सांगण्यात आलं. न्यायाधीश चिडले आणि त्यांनी एक साधा प्रश्न विचारला, तुम्हाला काय घाई आणि कसली भीती आहे ज्यामुळे तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवत आहात आणि कोर्टासमोर खोटी माहिती देत आहात? बस, न्यायालय चिडलं आणि ती याचिका फेटाळून लावली. काय होती ही याचिका? कोण केली होती ही याचिका? राज्यामध्ये सुरू असलेल्या 29 महानगरपालिकांच्या ज्या बिनविरोध निवडणुका झाल्या होत्या त्या बिनविरोध निवडणुकांच्या वरती ही विरोधातली ही याचिका होती. म्हणजे निवडणूक बिनविरोध होऊ नये अशा अर्थाची ही याचिका होती. हास्यास्पद प्रकरण आहेत. काय होती मागणी? मागणी ही होती की बिनविरोध कसं बरं निवडून येऊ शकतो? नोटा हा पर्याय असला पाहिजे. म्हणजे निवडणुकीत कोणताही उमेदवार नसेल तर त्याला एकमेव उरलेल्या उमेदवाराला नोटांची प्रतिस्पर्धा करावी लागावी. त्यामुळे त्याला बिनविरोध म्हणण्यात येऊ नये, मतदान व्हावं, नोटा विरुद्ध एक उमेदवार असा उमेदवारी अशी लढत रंगली पाहिजे.
कमाल वाटते मला कधी कधी, आपल्या माणसांना आपल्याला सांभाळता येत नाही आणि लोकांना आम्हाला काय वाटतंय म्हणून अशी मागणी करायची, हा खरं तर प्रकारच मुळात हास्यास्पद. म्हणजे उगाच व्यासपीठावर जायचं, मी एक गंभीर मुद्दा मांडतोय म्हणायचं, वेगळं काहीतरी मांडायचं आणि हास्यास्पद पद्धतीनं सांगत त्याला आपला मुद्दा फारच गंभीर आहे असं म्हणून काही लोकांच्याकडून हे गांभीर्यानं वदवून घ्यायचं, असाच हा सगळा प्रकार. याचिकाकर्ते होते मनसेचे नेते अविनाश जाधव आणि याचिकाकर्त्याचे वकील होते ज्यांची सनद काही दिवसाकरता रद्द झाली होती ते Asim Sarode. मला भाऊंचा व्हिडिओ आठवतोय, 7 तारखेला केलेला. आज 14 तारीख आहे, भाऊंनी 7 तारखेला हा विषय केला होता भाऊ तोरसेकरांनी, आणि त्यात त्यांनी अपशकुनी माणसं कशी असतात हे सांगितलं होतं. बिहारमध्ये ज्या दिवशी योगेंद्र यादव पाठिंबा द्यायला गेले त्या दिवशी यांचं पतन नक्की आहे हे ठरलं होतं. कारण काही माणसं असतातच अशी ज्यांचा पाठिंबा मिळाला की पराभव होतोच होतो. तसं Asim Sarode यांनी ही वकिली हातात, हा केस हातात घेऊन लढायचं ठरवलं तेव्हाच कळलं होतं की या केसमध्ये दम नाही, पण या केसचा मुद्दा पुढे करून वातावरण पेटवण्याचा नक्कीच प्रकार होणार आहे. आणि घडलंही तसंच. बिनविरोधच्या विरोधात कोर्टात गेलो, कोर्टामध्ये जाऊन त्याच्यावर आता स्थगिती मिळणार आहे, निवडणूक आयोगाला मोठा फटका बसणार आहे. सुरू झालं इकडं मनोरे बांधणं, पूल बांधणं सुरू झालं. आता बसला फटका, आता काय खरं नाही, हे काय बिनविरोध घोषित होत नाहीत, हे सगळं सुरू झालं. बट बिनविरोधची घोषणा कोण केली? मीडियाने. निवडणूक आयोग आवश्यकता भासल्यास मतदान घेतं, आवश्यकता भासल्यास. आता गंमत अशी आहे की निवडणूक आयोग निकालाच्या दिवशीच या जागा विजयी झाल्याचं घोषित करतं, त्याच्या आधी नाही करत, त्याच्या आधी नाही करत. पण मतदान घेत नाही. मतदान का घेत नाही? कारण मतदान घेण्यासाठी पर्यायच नसतो म्हणून. कुणाच्या विरोधात मतदान घ्यायचं? मुळात नोटा हा जो पर्याय आहे तो अवेलेबल असलेल्या, उपलब्ध असलेल्या उमेदवारांच्या मधून सगळ्यांना नाकारण्यासाठीचा नोटा पर्याय आहे. नोटा नावाचा कोणता व्यक्ती, संस्था उमेदवारी अर्ज भरत नसतो, कोणी भरत नसतं. 2, 3, 4, 8, 10 काय जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी, म्हणजे 2, 3, 4 पैकीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर निवडणूक होणार असेल तर नोटा आहे, म्हणजे मतदानाच्या वेळीचा पर्याय नोटा आहे. आणि उमेदवार नाही म्हणून निवडणूकच होणार नाही अशी स्थिती ही मतदानाच्या आधीची असते.
उमेदवार जास्त असतील तर नोटा पर्याय आहे, उमेदवार एकच असेल तर नोटा पर्याय उरत नाही. मग काय, जेनझीचा मताधिकार नाकारला, त्यांना मतदान जणू काही वृद्धांना मताधिकारच नसतो, जेनझीचा नाकारला, अशा अर्थाच्या चर्चा घडविण्यासाठी हे केलं गेलंय. उद्या कोर्टाच्या निकालानंतर सुद्धा याच गोष्टी होणार आहेत हे लक्षात ठेवा. आपण तेवढे हुशार, जे काही ज्ञान आहे ते आपल्या लोकांच्याकडंच आहे, हे वारंवार ठसविण्याचा प्रकार होत असतो. कोर्टाने ज्या पद्धतीनं झापलंय आणि हकलून दिलंय ना, म्हणजे मी याला हकलून दिलंय हा शब्द यासाठी वापरतो, मला वाटतं दंड आकारलाय की नाही याविषयी मला माहित नाही, पण एबीपीच्या बातमीत सांगितलंय की कोर्टाने आधी सांगितलं आम्ही तुम्हाला दंड का लावू नये, आणि दंड लावल्याशिवाय याचिका फेटाळली अशी एबीपीची बातमी आहे. काही ठिकाणी दंड लावलाय अशी बातमी आहे, त्या बातम्यात मला जायचं नाही, दंड लावलाय की नाही याविषयी बोलायचं नाही, पण कोर्टाने जे काही बोललंय ते फार महत्वाचं आहे. कोर्टाने सांगितलं की अपव्यय हा, कसली भीती, कसली घाई, काय करताय, खोटी माहिती का देताय, ही प्रलंबित याचिकांसारखी याचिका असल्याचं काय म्हणताय, ही तर निवडणूक याचिका दिसते आहे. हे सगळं का केलं गेलं तर चर्चा करण्यासाठी केलं गेलं. म्हणजे मुळात काय सांगू, उल्हास बापट घटनातज्ञ, ते निर्भय बनववाले दोघं तिघ जण, म्हणजे आमचे कोणते आहेत ते चाचा, नंतर Asim Sarode आणि अजून एक दोन कोणी, हे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे, रोहित पवार, सुप्रिया सुळे, एवढेच काय ते ज्ञानी आहेत आणि बाकी सगळे अज्ञानी आहेत, सरकारला मॅनेज झालेले आहेत. मग ते निवडणूक आयोग असो, सरकारला मॅनेज झालंय, निवडणूक आयोग म्हणजे चुना लगाव आयोग झालाय, आणि हायकोर्टही आता त्या त्या किती त्या गाण्याचा विपर्यास करून मांडलं जात आहे, कित्येकाची रखेल झाली, न्यायव्यवस्था बटीक झाली वगैरे सगळे असले मांडले जातात. म्हणजे आदळआपट करायची असेल, ओरडायचं असेल तर या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात हे लक्षात ठेवा, आणि त्यासाठीच हे सगळं चाललंय. पण जी चपराक कोर्टानं लगावली आहे ना ती फार महत्वाची आहे. आपणच तेवढे हुशार हे दाखविण्याच्या नादासाठी किंवा शंका उपस्थित करण्यासाठी हे केलं गेलंय, आणि त्यासाठीच या याचिका, मग त्या फेटाळल्याचाही आता गोंधळ करणे, गदारोळ करणे, असं सगळं चाललंय. पण जेव्हा कायद्याच्या कसोटीवर हे केलं जातं तेव्हा त्याचं महत्त्व वेगळं असतं, त्याचं कितपत महत्त्व लीगल आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्हाला एक गोष्ट मी सांगू का, कसं आहे की sushil kulkarni तुम्हाला काय वाटतं, नाही मला चंद्रावर घर करून राहावं वाटतं, म्हणजे काय, जाणार कसं, राहणार कसं, प्राणवायू कुठून आणणार, तिथल्या गुरुत्वाकर्षणाचं काय, खाणार काय, पिणार काय, सगळंच आहे ना. नाही, ते तुमचं काम आहे, मला मात्र हे असं वाटतं आणि तो माझा अधिकार आहे. अरे, चंद्रावर जाणे हा अधिकार नसतो. मताधिकार हा मूलभूत अधिकाराच्या कक्षेमध्ये येत नाही. मताधिकार हा वेगळा अधिकार आहे. या सगळ्या गोष्टींची जाणीवच आपल्याला नसते, म्हणून केवळ अफवा पसरविणे, खोटे बोलणे यासाठी हे केलं गेलंय. आणि आता या याचिकेला, बिनविरोधच्या याचिकेला कोर्टाने फेटाळून लावून असला फटकारलाय ना, ते फटकारणं मतदानाच्या आधी समजून घेणं आवश्यक आहे. चला, आताही गोंधळ घालायला सुरुवात होणार आहे. गोंधळ घालणाऱ्याला घालू द्यावं, आपणही त्या गोंधळात सहभागी होऊन आपलाही आवाज बुलंद करावा इतकंच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.